हे भारतीय स्टेट बँकेनं आम्हाला प्रेमपत्र पाठवलेलं आहे क की कर्ज भरा म्हणून.
भाजप सरकारने शेतकऱ्यांना खोटे आश्वासन देऊन त्यांच्याकडून वोट घेतले आणि आता मागण्या पूर्ण करायची वेळ आली तेव्हा सरकारने शेतकऱ्यांना कर्ज भरण्याची नोटीस पाठवली.
अ, भाजप सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणखीनही शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालेला नाही. आता शेतकरी जर अशा परिस्थितीमध्ये असताना जर बँकेचा तगाट आहे किंवा पैसे भरा म्हणून, कुठून पैसे भरायचे शेतकऱ्यांनी? पैसे भरायची आता अवस्था राहिलेली नाही.
शेतकऱ्यांचे सध्या खाण्यापिण्याचे हाल असताना भारत सरकार त्यांना अशा प्रकारच्या नोटीस पाठवून अजून खर्चात डुबवत आहे.
शेतकऱ्याला आज आत्महत्या करायची वेळ आली आहे तरी ह्यांचं आणखी लक्ष नाही किंवा शेतकऱ्याला कुठल्याही गोष्टीचं आज अनुदान नाही. एस बी आय बँकेने शेतकऱ्याचे खाते होल्ड केलेले आहेत. त्यांचे समजा चार पैसे घरकुलाचे पैसे किंवा अ, शेतकऱ्याची पगार असेल ते सुद्धा पैसे बँक देत नाही. का तर पीक कर्ज भरा आणि मगच पैसे घेऊन जावा. ही पूर्णपणे शेतकऱ्यावरती मोठा अन्याय आहे. शेतकरी ह्याच्यापासून जगू शकणार नाही.
भाजप सरकारने शेतकऱ्यांसाठी नक्की काय केलं? गरीब शेतकऱ्याला अजून गरीब करण्याचा खेळ आता जनतेला समजला आहे. हाच आता लोकांच्या चर्चेचा विषय झाला आहे. तुम्हाला काय वाटतं, बीजेपी सरकार हे कधी थांबवणार? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच सत्य घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा नवाकाळ.